नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपला म्हणजे बिंजोडचा बादशाह, महाराष्ट्र अखंड महाराष्ट्राचं काळीज Mathur1001, तसेच राहुलदादांचा जीव, तसेच आपल्या सर्वांच्या मनावरती अधिराज्य करणारा, त्याच्या वेगाने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारा आपला Mathur1001, त्याचा वाढदिवस आहे. आणि वाढदिवसानिमित्त आपण आलेलो आहे फार्म हाऊसवरती. राहुलदादा पण आहेत आणि समोर बाजी आहे, आणखी खटका आहे. खटका म्हणजे खरेदी नाही आहे, तर चालवायला वगैरे आणतात बाजीसोबत किंवा मथुरसोबत. तर आज नक्कीच मथुरचा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला तुम्ही कमेंट सेक्शन तुमच्यासाठी खुलाच आहे. एकदम भरभरून प्रेम द्या मथुरला. जे कोणी असतील नंदीवरती प्रेम करण्या, भरभरून कमेंट्स करा आणि तुमच्या ज्या लाडक्या मित्रांपर्यंत, मथुरप्रेमी आहे ना, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. तर दाखवतो साज सजावट कशी असणार आहे, कशी पेंटिंग असेल. लास्ट टाईम पण मी व्हिडिओ बनवली, ऑलमोस्ट तशीच पेंटिंग असणार आहे आणि एकदम भारी बनवणार आहे. तर थोड्याच वेळानंतर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बाजी बघा, एकच याला बांधून ठेवलेलं आहे, मॅकला बांधून ठेवलेलं आहे एकच, आणि मस्त एकदम आराम करते, जास्त जवळ ना जाऊ. मगाचपासून मस्त शॉर्ट्स काढले बाजीच्या, एकदम भारी. आणि मथुरची साज सजावट तयारी चालूच आहे. हे साईडला आहे खटका, खरेदी नाही, मस्त आणतात चालवायला वगैरे मस्त बाजीसोबत आणि मथुरसोबत प्रॅक्टिस असते त्याची. या साईडला आपला राजेश भाऊ मस्त व्हिडिओ त्याच्या पण चॅनलवरती येणार आहे, नक्की जाऊन बघा. बाजी मस्त आराम करत आहे. तर पावसाचं वातावरण आहे आणि त्याची फिटनेस पण एकदम मस्त झाली. बघू यावर्षी आपल्याला घाटावरती येऊन बघायला भेटेल बाजी 1001.
हे गुलाबी काय लिहिलेलं का पहिलं?
नंबर होतो.
अच्छा.
आजा बाबाला.
मित्रांनो, मथुरची पेंटिंग चालू झालेली आहे आणि नेहमीप्रमाणे जे आपली पेंटिंग करतात मथुरची, तसे आणखी आपल्या इथल्या बऱ्याचशा नंदीचे तेच आपले पेंटर देखील आलेले आहेत.
हॅलो.
डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन, लास्ट टाईम पण दिलेला.
अरे इकडे शेटकडेच आहे.
आणि एकदम भारी पेंटिंग असं. मागच्या वेळी पण शिवशंभू लिहिलेला महाशिवरात्रीच्या दिवशी, आणि त्याच्या अगोदर बिनजोडचा बादशाह आणि Mathur1001.
ए, उभा राहा.
तर पेंटिंग तर सुरुवात झालेली आहे.
बोल रे.
पिवळा.
करताय का?
पकडा ना. त्या साईडला भारत केसरी लिहायचं त्याचं.
हा.
आता फक्त हा प्लेन मारायचा आहे बॅकग्राऊंडला, बाकी नाही.
जावा बिंदास जवळ. ते सगळी इथं नका थांबू, पण तो उभा नाही राहणार.
आपला कुणालदा पण आले, मस्त शांत झाला बघा मथुर समोर.
बघा ना, पटकन त्यांना बघितलं एकदम, म्हणजे काहीच नाही त्यांच्यावरती, काय प्रतिक्रियाच नसते. अशा पद्धतीने कमाल आहे यार. सुगंध आला माणसं बरोबर असतं.
मित्रांनो, संध्याकाळचे 7:15 वाजल्यात आणि अजूनपर्यंत पेंटिंग चालू आहे. आता लाईट पण आली आणि फॅन पण चालू झाला, म्हणून पेंट थोडासा स्पीडला सुकल आणि लवकर पेंटिंग होईल. तर मित्रांनो, भारत केसरी Mathur 1001 अशी पेंटिंग असणार आहे या साईडला. मथुर the king वरती असेल, मथुर the king आणि खाली असेल भारत केसरी आणि RP 1001. ही झाली या साईडची पेंटिंग, दुसऱ्या साईडची दाखवतो. आणि मित्रांनो, या साईडला आहे बिनजोडचा बादशाह. आणखी त्याच्यावर पूर्ण फिनिशिंग वगैरे बाकी आहे, कारण का व्हाईट पेंटमध्येच आपल्याला पेंटिंग बघायला भेटतं सध्या तरी. आपला भाऊ बघा कसं मथुरला शांत करतोय, कारण का मथुरच्या अंगावरती पेंट करणं म्हणजे नक्कीच पेंटरला मागच्या वेळेस पण आपण एक्सपिरियन्स विचारला होता, एकदम भयानक असा रिव्ह्यू दिलेला. पण यावेळेस पण त्याच रागामध्ये आपला मथुर.
इथे बरोबर येते.
लाईट गेली का काही कनेक्शन करणार?
मित्रांनो, या साईडला बिनजोडचा बादशाह असं लिहिलं आहे. आणखी पेंटिंग बाकी आहे, बाकी तुम्हाला पार्ट 2मध्ये बघायला भेटेल. आणि सहा सजावट बॅनर तसेच फुगे वगैरे लावायचे आहेत, पण थोडंसं काम मंदावले आहे, कारण का लाईट गेलेली आहे. आता येईल थोड्याच वेळानंतर आणि बाकीचा कार्यक्रम आहे थोड्या वेळानंतर आपल्याला बघायला भेटेल. राहुल दादा पण आहेत, तर मथुरला पण शुभेच्छा देताना तुम्हाला दिसतीलच.